ज्ञात अज्ञात क्रांतीवीरांनी आपल्या देहाच्या पवित्र समिधा हसत हसत समर्पित केल्या त्या सर्व हुतात्म्यांच्या दिव्य स्मृतीला विनम्र अभिवादन बर्फाचे थर पेटून उठले सदन शिवाचे कोसळले बर्फाचे थर पेटून उठले सदन शिवाचे कोसळले रक्त आमच्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर हो। आद्य दैवत श्री गणरायाला वंदन करून रत्नदीप गणेशोत्सव मंडळ सात करीत आहे ऐतिहासिक सजीव देखावा रसिक प्रतापगडाच्या युद्धात अफजल खानाच्या वधानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली महाराज आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन पन्हाळगडावर पोहोचले आणि अचानक सलामत खान सिद्धी जोहरनं पन्हागडाला वेढा दिला आणि शिवाजी महाराज पन्हागडावर अडकले त्याच वेळी एका खैर्यशील महावीरानं रुसलेल्या या स्वातंत्र्य देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या प्राणांचा नैवेद्य दाखवला तोच नेवापूरचा शिवा काशीद याच कोल्हापूरच्या मातीत घडलेल्या या इतिहासाला या शुरांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी सहश सादर करत आहे সারা नि্वा

हा पुतळा म्हणजे एक उलट्या हाताची थोत्रीत बसल्यावर आठवल काय पुतळा कोणाचा तो कोण बोलणार कोण कोणी कोणाचा आवाज आहे कोण बोलतोय अरे म्या बोलतोय म्या तू फोटो काढताय पुरी बारीस निघून जुळता पॉइंट करून ठेवलाय रे इथं आणि ज्याच्या पुतळ्यास फोटो काढताय सर हो सपकाळीचा ज्या पुतळ्याला हार घातोय तो पुतळा कोणाचाही माहित नाही व्हायर तुपासनी नाही बोलू नका आता मी बोलणार आणि जे सांगतोय ते कान उघड ठेवून ऐका आणि तुम्ही आधी ऐका हो नेते स्वार्थाच्या राजकारणात रंग बदलणाऱ्या नेत्यानं आणि त्यांच्या चमच्यानं तुम्ही जाणून घ्या या पन्हाळ्याचा इतिहास निष्ठा काय असती हे बी कळत तो बसणी शिवरायांचा आदर्श समोर ठेवून राज्य करताय ना बरं तुम्ही अरे भ्रष्टाचारानं आदर्शा या शब्दाला बदनाम केलय का तुम्ही रोज ऐकतोय रोज बघतोय नवीन घोटाळा आज काय लावासा उद्या काय तर टू जी स्पेक्ट्रम परवा काय तर राष्ट्रकुल यासारख्या घोटाळ्या चाढत गेल्यास नि कसली लस्वाभिनिष्ठा आणि कशी काढायची राज्यनिष्ठा अरे महाराज म्हणायचं रयतेच्या भाजीच्या याकाला बी हात लावू नको आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या एकासाच्या नावाखाली त्यांच्या जमिनी हडपताय शिवरायांनी डोक्यावर घेण्यापेक्षा शिवरायांचा डोक्या पनाळगरच्या मातीचा आणि माझ्या शिवाच्या राजाचा इतिहास ऐका त्या वागताना मराठी भूमीत स्वराज्याचा अनुकूल वाढत होता जो फुलत होता शिवाजी राजांच्या रूपानं स्वातंत्र्याचा सूर्य उगवत होता हो आणि आणि अचानक घात झाला मराठ्यांचा जो पण प्रतापितरी पन्हाळ्यावर कोंडा गेला सिद्धी जौहरच्या दहा हजार एवनी सेनेनं पन्हाळ्याला येडा घातला आणि आणि पुन्हा सगळीकडे अंधकार अत्याचार आणि अन्यायाचं तैमान माजलं मोठवत सोसायचं नाही नाही स्वातंत्र्य देवता प्रसन्न व्हायलाच हवी आमच्या आमच्या महाराजांनी त्या येण्यात मावळच्या ना एकच प्रश्न घुमत होता सुटणार कस कोण सुटणार आणि त्या येण्याला राजांच्या पायावर आपली जान कुर्बान करायला असुचलेल्या मावळ्यांपैकी झालो वय म्या, म्या, म्या शिवा काशी नियमापूरचा धावी पर महाराजाने हात ठेवला जुळीवर आणि आयुष्यातच मन झालं ऐका साडेतीनशे वर्षापूर्वीचा यो धकधगता इतिहास याच कोल्हापूरच्या मातीत घडल्याला ऐका

एक आसमानामध्ये आणि एक महाराजांच्या मनामध्ये अहो तुम्हाला सांगतो हे वादळच या काय ढगाची कोंडी फोडणार बघा पण महाराजांचं मनसुबा नेमकं का काय आहे हेच काही कळायला मार्ग नाही त्र्यंबक पंत तुझा महाराज महाराज मनसुबा तर आमचा साफ आहे आजच आम्ही सिद्धीच्या छावणीमध्ये जाणार आहोत तहाची पोळणी करण्यासाठी काय बोलत आहे नाही महाराज नाही हा सह्याद्रीचा सिंह या कर्णूरच्या बोकडाला शरण जाणार नाही महाराज आसमानी संकटालाही न सुमानणार हा अजस्त्र सह्याद्री त्या यवनांपुढे मान तुकवणार असं आम्ही कुठं म्हटलंय बाजी आम्ही दुश्मनाला शरण जाणार नाहीये आम्ही फक्त तहाची बोलणी करण्यासाठी चाललो आहोत शरणागती नाही तरीही तहाची बोलणी महाराज हे कोड काही उलगडलं नाही आम्ही सांगतो हे कोड कस उलगडायचो बुधराज नाही ना ओळखलं हे आपले शिवाकाशी या पन्हाळगडच्या दर्पणात उमटलेलं हे आमचं प्रतिबिंब माफ करा अंधारात ओळखलं नाही हे खर त्यातून आम्ही सेवक आमची नजर धन्याच्या पायावरती खेळलेली मग चेहरा पाहणार तरी कसा असं म्हणू नका बाजी आपण सारे हिंदवी स्वराज्याचे पायी राजा सेवक हा भेदभाव कशाला इथला प्रत्येक मावळा एक, -एक शिवाजी आहे सदा हाही प्रति शिवाजी आपला कळला नाही हो <laughs> पंत मी असतो समोर अंधारात अस्पष्ट दिसणारा पावनगड बघितला सा। साक्षात प्रति असाच लौकिक खायला होताचा पावनगड म्हणजे जणू या पन्हाळ्याचा जुळा भाऊच शत्रू जेव्हा या पंधळ्यावर चाल करून येतोय तेव्हा तिची बी फसगत होती पन्हाळा समजून तो पावन गडावर चालून जातोय अरे गो हो, हिण्या छातीचा पावनगड भी मीच तो पन्हाळा असं म्हणून शत्रूला टक्कर देतोय पंत मी भी त्या गडासारखाच आहे राजाचा पोशाख अंगावर चढवला आणि माझ्या देहाचा गड पावन झाला आता आता शत्रू समोर शिवाजी म्हणून मीच सामोरा जाणार आहे आले शाबास माझी सिद्धीला आता शिवाकाशी बोलणी करण्यात गुंतले आणि या संधीचा फायदा घेऊन आपण विशाल गडाकडे करा कुच करायची एकदम छकत राही बघा आपण शत्रू फुलकावणी देऊन लगेच निघून जाऊ बघा आपण निघून जाऊ पण मग त्या शिवाच काय होईल शिवाजी नाहीये हे कळलं तर तर काय होईल सिद्धी माझा जीव घेईल एवढच नव मावळ्यांसाठी जीव प्यारा कवापासून झाला मरणाचा चाळ पायात बांधून काळाच्या छातीवर नाचणार मावळा आम्ही आणि राज मरताना शिवाजी राजा म्हणून नेलो तर त्याच्या बराच भाज्य कुठलं मरण तर कवाबी येणारच की तुमच्यासाठी आणि स्वराज्यासाठी मरण याला नशीब लागते लागते जगदंब जगदंब शिवाज शिवा, आपल्या आपल्या डोळ्यात माऊलीसाठी सोनं झालं राज सोनं झालं या जीवाच या अश्रूच्या एका थेंबासाठी एक नवा हजार मरण भरीन म्या जावा राज निशंत मनानं गड सोडा तुमची सावली असणार आहे शिवा त्या सिद्धीला तुमच्या सावली पातूर मी पुचू देणार नाही आता होय होय राजे अहो निघाय पाहिजे तुम्हाला मी अहो जो निसर्गाचा तांडव सुरू आहे हो त्यातच यशाचा मांडव घालायचा आपल्याला गंगाधर पंत लंब पंत हा गढ आता आपल्यावर सोपोक शिवा जीवाधाचं था असं तरी कसं सांगू की आमच्या पाठापाठ विशाल गडावर लगोलग पोहोचला जी राजा ये बोंदी I well आसमान आफत ऊपर से शैतानी बारिश में शिवा ने हमारे नाक में दम कर रखा क्या भग क्या? कैसे भाग गया हो नामुमकिन है बिल्कुल नामुमकिन प्रयास तक इस कर्नल के शेर के सिकंज से पंच भी पर नहीं मार सका तो ये शिवा ये पहाड़ का चूहा कैसे भाग गया जाओ बदल पता करो कैसे भाग गया हो जाओ <laughs> गया शिवाजी जरूर <laughs> <आ? laughs> पकड़ा गया इस तूफानी बारिश में भाग रहा था लेकिन सिद्धि मसूद के शिकंजे से बच के जाएगा कहा <laughs> सिवा पकड़ लिया मसूद बहुत खूब बहुत खूब लाओ से हमारे पास <laughs> आइए राजा जी आइए बड़ी बेसब्री से हम आपका इंतजार कर रहे थे आइए बैठिए शुक्रिया हाँ, तो शर्माइए क्या लेंगे आप <laughs> डेढ़ रस असाल तर आधी चाईची गादी घेऊ आम्ही एक बार एक बार तो देखो इसके अब भी टूटे नहीं हां लेकिन लेकिन हम बहुत खुश हुए जय जोहार जिसने हमारे नक्सल खास के उसका नहीं फाजल ये तो राजा जी है तुम्हारे मेरे जैसे मामूल सरदार नहीं इसका फैसला तो बादशाह सलामत भी करेंगे आ... हाँ तो राजा जी कहां जा रहे थे आप आ? अरे आप तो सुलह करना चाहते थे ना

सिद्धि मसूद किसे पकड़ लाया हो तुम हमारे पास शिवाजी को ही मैंने पालकी के साथ पकड़ा था यही शिवाजी है तुम्हें बोलो तुम फाजल, देखो इसे नहीं जौहर ये शिवाजी नहीं है ये शिवा नहीं है, हाँ। शिवा, नहीं है।, हाँ। शिवा, नहीं है। हाँ। शिवा ने हमारे अपना का तकलीफ किया था उस समय उस समय कृष्ण जी भास्कर की तलवार से सीमा के सर पर घाव हुआ था उसकी निशानी उसके सर पर नहीं है नहीं यह सिवा नहीं है दगा है ये तो पकड़ लो इसे अच्छा कौन है तू जी, झूठ मत बोलो अरे शिवाजी थायब्या नाही शिवाजी राजे भोसले नसलो तरी नेपापूरचा धावी शिवा काशीत म्हणतात मला खराम खोर पिछले चार महिने से इस तुफानी बारिश में हम बैठे हैं वो क्या तुझसे हजामत करने के लिए <laughs> करे सिद्धि कशुवाशी माजी हजामत खामोश मसूद असली सीमा को छोड़कर ये किसे पकड़ लाया है तू ये सिद्धि तो है अरे या माजा ये स्वराज्यात माझ्या सरकार हजार सेवा सापडतील तुला कुणा कुणाला पकडणार तू अरे उंदराचा सापळा घेऊन वाघाला पकडायची स्वप्न बघायची नसत्यात रे खामोश <laughs> हवे बेवकूफ बनाकर अब तू जिंदा नाही जा सकता अब तेरा अंजाम क्या होगा जानते हो तुम अरे सोड समोरच्या डोंगरावर ज्योतिबा दैवत आहे त्याच्या पालखीवर कुलाल खोबर उगाव तसं या स्वराज्यासाठी परान उतरतोय आम्ही खामोश का बडे बडे छुक हैं अरे तुम क्या चीज है छुक जा हमारे सामने कुर्नी साकार अरे जा सांगितलं ना शिवाची शिवाजी पुढे झुकला नाही झुकत नाही आणि झुकणार बी नाही सोंगातला असला म्हणून काय झालं चारी पाच शायाला मांडी खाली चिरडणाऱ्या राजाची कापड आहेत माझ्या अंगावर स्वराज्याचा पोत तुमच्यासारख्या तुमच्या सारख्या महिषात सुराला गाठणाऱ्या कवड्याची माळ आहे माझ्याकड्यात अरे फक्त आऊ साहेबांबरो झुकणारा चिरोटो फाय माझ्या डोक्यावर एक दिवसाचा शिवाजी असलो म्हणून काय झालं शिवाजी काय तुझ्या पुढं वाकल मोडन व नहीं ए, तो फिर हम भी देखते हैं सिपाहियों चुकाओ इससे अरे स्वर तू चार अर स्वर इमान विकणारी अवलाद तुमची आमची निष्ठा या स्वराज्याशी इतक्या नगर खोट्याला स्वाभिमानाचा शेंदूर फासून देव बनवणाऱ्या आमच्या शिवाजीराजांशी या निष्ठेच बोल तुम्हाला काय करणार झालं फेकलेल्या तुकड्यांसाठी पाचशाचं सा तळवं चाटणं हे तुमचं इमान संत गतीची पद मिळवण्यासाठी स्वतःच्या आया बहिणींचा लिलाव करून त्यांना जी पाचशाही चलन खाली कोमणं ही तुमची निष्ठा जोच फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात अरे तुम्ही काशीची पद भोगतायचा आणि आम्ही पदस्मी काशी आणि मानतो तुम्ही तुकड्यासाठी जगताय आणि आम्ही आमच्या मातीसाठी मरतो तुकडू पण पन्ने मला खूप धोका येतो शिपाई गोली से की मौत मारो कुत्ते की मौत <laughs> तू काय मला कुत्र्याची मौत देणार रे अरे यो शिवा मरताना देखील शिवाची राज म्हणून मरतोय यालाच म्हणत्यात मर्द मराठा तपाला पागल पागल अरे भेटते क्या हो मारो इसे! अरे सा

सिवा का हम शकल शिवाजी काशि ऐसा था तो फिर असली सिवा कैसा होगा मर गया लेकिन झुका नहीं ये है असली मरदा हाँ सिपाही क्या मरहटे ऐसे होते हैं पकड़ो को मुझे असली सिवा चाहिए असली सिवा को भी ज़िंदा जा अखेर रक्ताची चिळकांडी उडाली रुधिराचा अभिषेक लिहून स्वातंत्र्य देवी प्रसन्न झाली असं दिव्य बलिदान खोडखिंडीमध्ये माझी प्रभू आणि तीनशे केले खोडखिंड त्यांच्या रक्तानं पावन झाली आणि स्वराज्याच्या तेजो भास्कराला मावळ मातीच्या शिवबा राजाला शिवा काशीतलं विशाळगडी सुखरूप पोचवलं